काही नवीन असं बॉक्स मधनं काढ,
नवीन सेल्फ ड्रेस आणले तर.
अहो बॉक्सातलं का करायचंय?
बॉक्स मधनं.
हे बी गेल्या बारीचीनच होतं.
नाही
हे बी गेल्या बारीचीनच होतं.
नाही,
नाही नाही, त्यांना बसले तर मला चार पोरं आताच्या आता घालाय. घालणार का?
चार
घालणार का? मग पूजाच करायची नाही.
माझ करा छापा काटा, होऊन जाऊ द्या, होऊन दे.
कसला छापा काटा करायचा या? ए, छापा काटा करायचा नाही. ते काका कुठे गेलं बघू द्या मला.
उन्हाळ्यात पावसा
चला.
काकाला ओढून काढू नका.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आपण चाललोय gavthi punam Nilesh दादा यांच्या घराच्या वास्तुक शांतीला. मम्मी येईन का नाही त्याचं नक्की नाही, कारण गाडीत चाललोय आणि गाडीत मम्मीला जमत नाही.
आपा आलं तर मी गाडीवर आपण बरोबर जाणार आहे, नाहीतर मग आपलं घरीच बसणार आहे. उरकून तर बसली या निघाला आप की निघायचं. पण हे तर चालले दाजी, तुमचं दाजी, shambhu, पांडू आणि पूजा सगळी चाललेत गाडीत. बावड्या पण येणार आहे, त्याचं पण अजून नक्की नाही. प्रियंकाला त्यांना फोन करून विचारते आता नक्की काय फायनल सांगा मला.
चालतंय, चला आता जाऊ आपण निलेश दादाकडे. बारामती टू त्यांचं गाव, त्यांचं गाव कुठलं आहे काय माहीत, आटपाडी. होतो तर आल्या आल्या इकडे भांडणच लागत बघा. आलोच होतो, येऊन बसलो होतो तेवढ्या तिथे यांची भांडणं चालू झाले.
करून ठेवलेले काय सांगा? कोण रडतंय? तुम्ही का असा आकार केलाय पार त्या रेल्वेला कसं ते असतं ना वडापाव एसटीने आलाय होय. आज का करताय?
काय विषय चालू आहे तर पूजाला कोणी बसायचा विषय चालू आहे.
पूजाला कोण बसणार आहे?
पूजाला कोण बसणार त्याचं चाललंय.
पूजाला कोण बसणार आहे? कोण बसणार
पूजाला कोण बसायची कडे पडले.
ही काका आले, बामण काका त्याच जण करते ना आतमध्ये पूजा मांडली का?
बघा काय चाललंय.
ते की दाव नाही, नाही, बिना दावचं ठेवलं का? दाव ठेवले करत आता.
काय म्हणजे काय हे असलं वय असलं. हे बघा नवीन नवीन माल बघा, हे नवीन असं बॉक्स
मग कसं?
नवीन सेल्फ ड्रेस आणले तर.
मधनं काढ, बॉक्स मधनं.
अहो बॉक्सातलं का करायचंय? हे बी गेल्या बारीचीनच होतं.
नाही
हे बी गेल्या बारीचीनच होतं. त्या बॉक्सला काय करायचं या?
नाही, गेल्या बारची नाही होत, नवं नवं आणलंय, नवं आणलंय, नवं सगळ्यांना.
हे गेल्या बारीचीच आणलं होतं. हा ना? हं. नवं आणलंय. हे मेन म्हणजे तीन आहे, कुणा कुणाला आहेत आता हे?
हा मग पूजा ताईंना दोन साड्या, ही पूनम ताईंना दोन साड्या आणल्यात मी दोन, आणि हा ड्रेस आणलाय मी निलेश भाऊंला.
होय. हं.
हा बस दोघांना बसते.
बरं असू द्या, बरं असू द्या.
हा
पण मेन म्हणजे पूजाला कोण बसत तेवढं सांगा मला. आयत काय केलं नाही.
आहेराचं घेणं नाही ना, मग पूजेचं काय घेणं देणं घेऊन बसला?
हं. मी पूजाला बसणार आहे.
अहो तुम्ही एवढे मोठ्या पूजा आहे की तिकडे बसा की कुठं पण
बर
कुठं काय डबरीत बसू का?
गोट्यात, गोट्यात बसा की.
नाही नाही,
ए जाणती म्हणते मध्ये आका कोण बसायचं सांग.
हा कोण बसणार?
ए जाणती सांगतील ती.
हा, करा छापा काटा, होऊन जाऊ द्या, होऊन दे.
कसला छापा काटा करायचा या? ए, छापा काटा करायचा. ते काका कुठे गेलं बघू द्या मला.
उन्हाळ्यात पावसा
चला.
काकाला ओढून काढू नका.
काकाला ओढून टाक.
भांडणं लागल्या तरी यांच्या.
नाही नाही, आम्ही बी बसणार आहे. काका, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका,
काका
पूजाच करायची.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
पूजाच करायची नाही म्हणायला लागल्या आता, पूजाला बसायची आता पूजाला.
चला तिकडं, ती काका उभा आहे ते शेवट
हा, काय जरा, तसं करायचं नाही, हाताळलंच नाही.
चला.
बसायला मग मीच बसणार.
नाही गेले दादा, या काय
निबार भांडणं लागल्यात बा मित्रांनो, तुम्हाला काय सांगू आता, पूजा होते का नाही काय माहिती. इकडे चाललंय बा,
जाणते माणसाने सांगायचं. हा जाणते हो, जाणतं इकडे जा. उन्हाळ्यात पावसाळ्यात त्याला दगड आणा किलोभर तुका त्याच्यावर.
कोण
हा मग कोण आहे नेमकी का?
कोणी कोणी बसायचं? आका कोणी बसायचं?
इकडे चालल्यात भाकरी करायच्या.
तुझ्या म्हणण्यानं तुला दोघं बी.
कोण कोण सांगा त्या सगळ्या बायांना विचारू आपण.
भाकरी म्हणतोय पुरणपोळ्या हे ते असतात ना, ती करतात इकडं.
काय कशाचं कारभार आहे, काय अवघड झालंय आता.
कोण बसायला पाहिजे पूजा, बारकणी का मोठे?
मला कधीच मान नसतो, मी एवढा खर्च करून त्याच्या राहिला त्याच्या
पूजालाच बसू द्या का?
काय काय
कायम मी खर्च करतोय, मी मोकळा जाया.
चिट्ट्या होत आपण गेम खेळायला.
हा काय बहीण बिन म्हणते ती चोरली
काय काय
नाही नाही, त्यांना बसले तर मला चार तोळा आताच्या आता घालाय.
ते
घालणार का?
चार तोळ
कुठं घालायचं यार तोंड?
घालणार का? मग पूजाच करायची नाही, राहू द्या.
माझ्या गाडीत 10 तोळ सोनं या.
हा मग आणा, चला इथं आणून ठेवा.
शूटिंग मधलं सोनं आहे, शूटिंग मधलं सोनं आहे.
कापडे घेऊन आलो. शूटिंग मधून तुम्हीच घालून फिरा, मला काय नको सोनं तसलं.
तुमच्या अंगात सोनं घातलं दिसतच नाही.
नाही दिसले अजून म्हशीगत उद्या काय, मग तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं? मला फक्त सोनं घ्यायचं काम तुमचं.
काय काय भानगड निलेश दादा सांगा बरं.
हा
प्रत्येक गोष्टीत आडवं आडवं न पूजाला बसू देतात ना. कापड आता फल्ले असते बरं त्यांनी एवढी मोला मागायची. काय करायचं? आणि मी काय म्हणतोय,
मग चार तोळे घालायला लावा भावाला, मी का बसणार? एक शब्द सकट बोलणार नाही, त्या घरातनं बाहेर निघत. फक्त चार तोळे सोनं घालायचं, चालतंय का?
चार तोळ काय आता कापडे घाला आता त्यांच्या अंगावची.
कापडे का नाही तर घरदारी का, पण मला सोनं करा तरच पूजा करा, नाही तर मला बसवा.
सोनं घालून काय कुठं मिरवायचं तुम्हाला?
नाही नाही, हो का, मी तुम्हाला दोन हे ठेवते या. मला तर बसवा नाही, चार तोळे सोनं करा, कुठलं पट्टायचं करा तुम्ही.
बसवा, आम्ही जातो तिकडं फॉरेस्ट मध्ये जातो.
ए आबा कुठे गेला महत्वाचा? ए आबा कुठे गेला महत्वाचा? आबा कुठे गेला?
आबा कुठे? आबा कुठे या?
ए आबा कुठे गेला आबा?
आबा हा दाजी आबा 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 इकडे या.
आबा पळायला कुठं? मग महत्वाच पूजेला बसायचं म्हणते, नवरा कुठं आहे ते आबाला बोलव.
बघा की मंडळी लागली बाया रामायण महाभारत.
आबा सांगेल त्याच्या आहे सगळं. ए, कोणी बसायचं नेमकं? आबा इकडे कोणी बसायचं नेमकं सांग. पूजेला कोणी बसायचं नेमकं?
बस तू बस.
तू म्हणशील तसं.
ए तू बस.
म्हणजे बायको सांग.
बघा बाबा
आय, तुमच्या भावाला बसायचं, चार तोळे मला सोनं घालायचं तुम्ही.
घालते
चला आताच घाला. मग आता बसायचं नाही, उद्या करू पूजा.
तुझ्या तुझ्या म्हणण्यानं कोण बसायचं आता?
चला उद्या पूजा करू. हा उद्या पूजा करायची.
त्या बामण काकाला पैसे दिले, त्याचं कोण द्यायचं काय?
ते उद्या बी द्या, मला काय घेऊन देणं?
त्या बामण काकाचे पैसे द्या.
माझ्याकडे काय तुम्ही खजिना ठेवलाय काय मी पैसे द्याय तुम्हाला?
मग पूजा कोण करणार?
मी करणार.
तुम्हीच पूजा, तुम्हीच बसणार सर.
हा मला सगळं येतं, मला सगळं येतं भाऊजी.
एवढ्या
एवढ्या माणसात मला गोंधळू नका. तुम्हाला चार दिवस सोनं घेत असलं तर मला घे करा, नाही पूजाला तुम्ही बसा.
या बघा, मला सांगा,
ए आबा, ए आबा तू बस.
काय बाबा करता?
ए बस तू बस.
बाहेरच्या बाया पोळ्या करायला बोलावल्या, तुम्ही काय काम करू लागत का ह्यांनी?
ए बस, ए बस, ए बसू जरा.
नाही नाही, झोपली होती, आता झोपेतनं बाहेर निघली.
ए ए बसू दे. ए पूजाला तिलाच बसू दे, काय अडचण नाही, बसू दे, बसू दे.
बसू द्या. मी आलो निले दादा, मला मी पण चाललो.
हा तुम्हाला आता मी बसायचं म्हणे.
हा?
नाही नाही, निलेश दादा बसल्या. कसं कुठं कुठे येते त्या बघा आता. पाहिजे दादाला.
बसू द्या, बसू द्या, बसू द्या की आता काय होतं त्यांना? हा?
ए बरं दोघं बी बसू चला.
जा, चल जाऊ जाऊ जाऊ.
ए दोघं बी, ए दाजी दोघं बी बसायचं बरोबर आहे.
आणि बा नेपचून पूजाला बसायसाठी भांडणं चालल्यात.
नाही नाही दोघं बी बसायचं. नाही दोघं बी बसायचं.
एकटी बसल्यावर काय होतंय?
दोघं
व्हिडिओ करायची पद्धत झाली का? पूजा चालू आहे आणि एवढा व्हिडिओ असतो काय मोठा आणि कालवा पूजा करताय आणि
बसायचंच नाही.
कापड आणायचं, कापड आणायचं, कापड घ्या नवीन आणलेली.
कापड बिगर कापडाचं.
काय चाललं ते?
घर बांधलं.
चला तुम्हाला बोलावते तर.
पटकन साडी बदल नीट काय की जा तिथं बसायला.
बसावले बसावले बसवले ह्यांना.
ए पूजा कशी चकाळली बघा. बघ कशी चकाळली.
या.
ए, बसली, बसली, बसली.
बस.
बाजरी बाजरी मशीन
पूजाला बसली. ए,
पूजेला बसायसाठी एवढा धिंगाणा.
मग, माझ्यात ताकद आहे.
काकाचं आहे का? त्यांच्या काकड्या बसायला तुमचं ऐकून.
टोपी आणा एक टोपी, त्या पाहुण्याला टोपी द्या की.
अरे का ते आम्हाला टोपी द्याला का? टोपी आणा एखादी.
पांढरे आणा म्हणजे उलट दिसल.
हा
बसल्यात पूजाला आता.
हा कळलं का? काका काय सांगितलं ऐका. अशा टायमाला कारवा करायचा नसतो. कारवा करताना पूजेला बसायसाठी.
तर मित्रांनो फायनली पूजा ताईंनी पूजा केल्याच्या नंतर आता बसलो आम्ही जेवायला.
हा.
इकडे आहेत मामा, इकडे आहेत पप्पा आणि इकडे आहेत बाकीचे सगळे.
अगं पण पाणी भरायला गेले, पाणी भरलं वरनं खवायला लागले. आकडा आहे, आकडा आहे.
चपाती आहे का होताय?
काय झालं तुला?
आला जियार आला.
भजी पाठवायची त्याला आधी.
बोकेवाला.
तिकडे बघताय वाढायचे पाणी घेऊन आले.